सातपूर येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी अंबड येथील अल्फ इंजिनिअरिंग या 7 कारखान्यांमधील अनधिकृतपणे बेकायदेशीर अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी कालपासून उपोषण सुरू केले आहे. अनेक वर्षांपासून अतिक्रमण असून MIDC कार्यालयातील अधिकारी हे कंपनीची पाठराखणी करीत असून विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न उपस्थित करावा असे यावेळी सांगितले.
इंजिनिअरिंग प्रायव्हेट कंपनी अंबड या कंपनीने अनधिकृत बांधकाम आणि टीव्ही शेड लोखंडी 2 वर्षापासून या कारवाईला थांबवण्यात आलेलं होतं. त्यांना प्रत्येक वेळेस कंटिन्यू नोटिसा चालू आहे, तरी आज एवढी ही रद्दी दिसते माझ्या हातात. आता हिला रद्दीच बोललं जाईल, कारण हे कागदपत्रांची व्हॅल्यूच नाही राहिली यांच्यासमोर. एवढे कागदपत्र असताना सुद्धा यांची कारवाई का होत नाही, त्यासाठी आज आम्ही MIDCच्या कार्यालयासमोर बसलोय. बेकायदेशीर अतिक्रमण हटलंच पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि कार्यकारी अभियंता यांनी 2 वर्ष याच अंबड विभागात उपअभियंता म्हणून कार्यरत होते. त्यांच्या आदेशाप्रमाणे हे 2 वर्षापासून ही फाईल आहे, या फाईलची का कारवाई होत नाही? आणि तेच आज कार्यकारी अभियंता आहे अंबडचे आणि त्यांनी प्रोसेस का थांबवलेले आहे, यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. जवळ ही अतिक्रमणची मोहीम होत नाही तोवर आम्ही इथून उठणार नाही. आणि याच्यासाठी पावसाळी अधिवेशनात याचा मुद्दा उचलण्यात येईल, स्थानिक आमदारांनी याचा मुद्दा उचलावा ही आमची मागणी पण आहे. जोवर पहिली मोहीम होत नाही तोवर बाकीच्या मोहीम राबवणार नाही, हे तुमच्या निदर्शनास घेऊन जाणार आहे.
MIDC अधिकाऱ्यांनी कंपनीच्या अतिक्रमण प्रकरणात केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे असून सर्व प्रकार बाहेर काढणार असल्याचेही संतोष शर्मा यांनी सांगितले आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.